इथून चल, इथून मधातून चल. हम्म.
पप्पा पप्पा इथून पडत मी पडा ना.
हा नाही पडत, चल चल खालून चल. <clears throat> चल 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 चल. आता ही वरी, इथं वरी आता. चला. कुठं लागलं पायाला? बर.
इथं पाणी
हम्म. काटे त्याला.
काट्या
हां, दमन चल.
पप्पा काट्या काट्या कुठं तुम्ही?
हम्म. भरतच असते ती चिखलात, भरत असते चिखलात. नाही बाबा, वाघ नाही. कुठं दिसतो तुला वाघ? कुठं? नाही रे, आपल्याकडे नाही वाघ.
इकडून नाही पण इकडून वाजलं पण
हम्म? चल नीट चल. दमानी.
तिथं.
हम्म.